नमस्कार यूट्यूब मंडळी, आजचा भाऊचा धक्का हा खूपच धमाकेदार असणार आहे, कारण भाऊने निक्कीला आजवरचा कायमचा जोरदार धक्का दिलेला आहे. त्यामुळे निक्की अस्तव्यस्त झालेली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात निक्कीचे पहिल्या दिवसापासून राडे सुरू आहेत. या राड्यांवर घरातल्याही सदस्यांनी योग्य वेळी योग्य पाऊल उचलत तिला उत्तरही दिलं आहे. मित्रांनो, आजच्या भाऊच्या धक्क्यावर रितेशने निक्कीला पुन्हा एकदा झापलं आहे. यावेळी रितेशने म्हटलं की प्रत्येक वेळी तुम्हाला इतरांचा बाप काढायचा असतो. आता तुमची शिक्षा हीच की पूर्ण सीझनमध्ये तुम्हाला कॅप्टन होता येणार नाही. त्यामुळे आता पूर्ण सीझनसाठी निक्कीची कॅप्टन्सी गेली असून तिला आता इम्युनिटी मिळणार नाही, असं रितेश देशमुख भाऊच्या धक्क्यावर निक्कीला म्हणतो. हे सर्व आपल्याला आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये पाहायला भेटणार आहे. रितेशच्या या बोलण्यावरून निक्कीला ही खूपच कठोर शिक्षा मिळालेली आहे हे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.